नमस्कार मंडळी, सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आज मी तुम्हाला भोगीची भाजी आणि आमच्या इकडल्या आमच्या ठिकाणी ह्याला उकडहंडी म्हणून बन बोलतात, ती भाजी कशी बनवायची, कोनफळ वगैरे घालून बनवतात मिक्स भाजी, ती त्याची मी तुम्हाला रेसिपी सांगते. ही भाजी आमच्या ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी बनवतात, काही लोक भोगीच्या दिवशी बनवतात, पण भोगीची भाजी आमच्याकडे संक्रांतीच्या दिवशी बनवतात. तर ही भाजी मी आता कुकरमध्ये बनवतात, ह्याला उकडहंडी म्हणतात, पण ती हंडीमध्ये म्हणजे म्हणजे मटक्याच्या हंडीमध्ये बनवायची असते आणि चुलीवर बनवायची असते. तर आता अशा शहराच्या ठिकाणी चूल आणि हंडी कुठून आणायची, तर अशा वेळी गॅसवर आणि कुकरवरही बनवायची. ती कशी बनवायची त्याची रेसिपी तुम्हाला सांगत आहे, ती तुम्ही व्यवस्थित बघा. घेतल्यात ते मी तुम्हाला सांगते. हे शेवग्याचे शेंगा आहेत, सहा शेंगा आहेत. भाज्या तुम्ही प्रमाण कितीही घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार ज्या भाज्या ह हव्यात त्या घेऊ शकतात, घरी अवेलेबल असतील त्याही घेऊ शकतात. पण ह्या त्याला जरुरी जे चार गोष्टी आहेत ते शेवग्याची शेंग, बटाटा, रताळी, कोनफळ आणि वांगी ह्या पहिल्या लागतात. ह्याशिवाय ही भाजी बनणारच नाही. तर मी आता ह्या चार शेंगा घेतलेल्या आहेत, दोन बटाटे काप उभे चिरून कापून घेतलेले आहेत, पाण्यात ठेवलेले आहेत. दोन मोठी रताळी, जवळजवळ दोनशे ग्रॅम तीनशे ग्रॅमपर्यंत रताळी होईल. कोनफळ आहे अर्धा किलो, अर्धा किलो वांगी आहे, पाताचा कांदा आहे मी चिरून घेतलेला आहे दोन जुडी, एक शंभर ग्रॅम एवढा घेवडा आहे आणि ह्या घेवड्याचेच गोळे काढून घेतलेले आहेत, वालाचे, वालपापडी घेवडा असं सगळं मिक्स गोळे काढून घेतलेले आहेत. पंधरा ते वीस मिरची घेतलेली आहेत, काही पोपटी मिरच्या येतात त्या कमी तिखटाच्या आणि तिखटाच्या अशा मिक्स घेतलेल्या आहेत, कारण ह्या भाजीमध्ये मसाला ॲड करायचा नाही आहे. शेंगदाणा भिजवून घेतलेला आहे थोडासा. परत हे कांदेही कापून घेतलेले आहेत बारीक असे, हे तीन कांदे कापून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतली आहे खूप सारी, कोथिंबीर खूप लागते याला. दोन चमचे हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे एक चमचा, गूळ दोन चमचे गूळ घेतलेले आहे, गरज असेल तर घाला, आवडत असेल तर, नाही आवडलं तर स्किप पण करू शकता. तीळ घेतले, आलं आणि जिऱ्याची पेस्ट करून घेतली आहे तीन चमचे, आणि एक पूर्ण नारळ असा किसून खाऊन घेतलेला आहे विळीवर. एवढं ह्याच्यासाठी साहित्य आणि तेल आणि मीठ, अशा प्रकारे हे सगळं साहित्य ह्याला लागणार आहे. ह्याला कुठलाच मसाला घालायचा नाही आणि ह्या भा भाजीमध्ये थोडाही पाणी घालायचं नाही आहे. ती आता कशी बनवायची ते मी सविस्तर तुम्हाला आता सांगत आहे. बघा, मी अशी एकदम मोठी अशी कढई घेतली आहे, पातेलं घेतलेलं आहे असं मोठं, त्यामध्ये ह्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम मी हे शेंगा घालून घेते, सगळं भाज्या मिक्स करायच्या आहेत. ते कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. हा घेवड्याच्या शेंगा त्याचे गोळे काढून घेतलेले आहेत, त्या घालून घ्यायचे आहेत.
घेवडा थोडासा बारीक कापून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. बारीक म्हणजे थोडासा एक थोडासा जाड, थोडासा एकदम बारीकही नाही कापायचं आहे, हे घालून घेतले. शेंगदाणा घालून घ्यायचे आहे, रताळी घालून घ्यायची आहे. ह्या सगळ्या भाज्या मिक्स करायच्या आहे आणि वरून फोडणी घालायची. ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. पूर्वी लोक हे कशा प्रकारे करायचे ती पद्धत मी तुम्हाला दाखवते. बघा आता हे कोनफळ घातले, हे संक्रांतीच्या टायमालाच हे कोनफळ निघतं, सीजनेबल आहे ही भाजी. कोनफळ घालून घ्यायचे आणि बटाटा घालून घ्यायचे आणि वांगी. ह्याला वांग्याचं प्रमाण थोडंसं जास्त असलं चालेल. आणि भाज्या आहेत ना ह्यामध्ये तूर पण तुम्ही ॲड करू शकतो, मटार ॲड करू शकतो, गाजर ॲड करू शकतो, पण तुम्ही फ्लावर वगैरे अशा गोष्टी ह्यामध्ये ॲड करू नका, कारण फ्लावर आहे ना ते पटकन शिजलं जातं आणि ह्या भाजी शिजा ही भाजी शिजायला खूप वेळ लागतं आणि मग ती मिक्स करताना पूर्ण त्याचा खीर टाईप होऊन जातं, असं फ्लावर एकदम मऊ होऊन जातं. आता ही कोथिंबीर पण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये आता ही फोडणी घालून घेऊया थोडी थोडी अशी. बघा मी कशा प्रकारे घालते. बघा मी आता कढई ठेवली आहे गरम करत, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. ह्या भाजीला तेलही खूप लागतं. तुम्ही विचार करत असतील इतकं तेल घातलं तर आम्ही ही भाजी खायची कशी, पण ती बिना तेलाशिवाय त्याला टेस्ट येणार नाही आणि वर्षातनं एकदा ही भाजी बनली जाते भोगीची भाजी. तर ते एक दिवस स्किप करायचा, एक दिवस खाऊन घ्यायचं, वॉक करून यायचं आणि सगळं फॅट्स बर्न करायचं. तर अशा प्रकारे ह्याला मी जवळजवळ एक दीड वाटी एवढं तेल घे घेतलेलं आहे, मोठी वाटी ती पण, कारण ही तेलाशिवाय भाजी बनणारच नाही. आणि मा आमच्या पद्धतीने अशी भाजी तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आता ह्यामध्ये मी फोडणीला हे तेल गरम झालं की ही फोडणी इथे करायची आणि ह्या भाजीमध्ये ओतायची आणि पुन्हा ही भाजी मिक्स करायची आणि मग कुकरला ती व्यवस्थित मंद आचेवर अशी शिजत ठेवायची. बघा आता तेल आपलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये थोडासा हिंग घालून घेते. हिंग का घालायचा तर ते कोनफळ वगैरे वात पकडू नये म्हणून हिंग घालायचं आहे. थोडेसे तीळ घालायचे, तीळ आणि हिंग घालून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये मिरची घालून घेणार. हे बघा ही सगळी मिरची घालून घेतली. मिरची तुम्हाला तिखट जेवढं हवं असेल त्या हिशोबाने घाला.
आता हा कांदा, ह्या भाजी का फोडणी शिजवायची नाही आहे जास्त, कारण पुन्हा ते शिजली जाणार आहे. हा कांदा घालून घ्यायचा. कांदा घातल्यानंतर पण थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ मी सगळं याच्या ह्यावरच घातलं, पुन्हा घालायला नको म्हणून फोडणीवरच घालून घेतलं मीठ. आणि हा पाच कांदाचा दोन जोडी कापून घेतलेले. हा हा कांदा पण जरुरी आहे ह्या भाजीसाठी. अशा प्रकारे सगळी फोडणी बनवून बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे मस्त अशी पूर्वी लोक असंच करायचे आणि ही फोडणी घालून ती मडक्यामध्ये पॅक करायचे. खाली मग मडक्याच्या खाली दोन केळीची पानं ठेवायचे, त्याच्यावर ही सगळी फोडणीची भाजी घालून घ्यायची. आणि भाजी घालून घेतल्यानंतर वर पुन्हा केळीचं पान ठेवून आणि मडक्याला झाकण लावून आणि गव्हाच्या पिठाने असं साईडनं सील करून विस्तवावर किंवा चुलीवर किंवा अशा पालापाचोळा पेटवून त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि अशी ही भाजी शिजवून घ्यायची, म्हणून त्याला उकडहंडी म्हणतात. हे गूळ घालायचं, आलं आणि जिऱ्याची पेस्ट घात केली आहे ती घालायची. स्किप करू शकता, नाही आवडत असेल तर नाही घातली तरी चालेल. ही पेस्ट घातल्यानंतर हळद घालून घ्यायची. दोन चमचे हळद घेतली आहे. मसाला कुठलाच नाही वापरायचा, कारण ही भाजी पूर्ण मिरचीवर करायची आणि त्यामुळे तुम्हाला मिरचीचं प्रमाण, तिखटाचं प्रमाण वाढवायचं असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. अशा प्रकारे ही फोडणी करून घेतली आणि आता ह्या फोडणीमध्ये हा नारळ घालून घेते. हा पूर्ण नारळ, एक अख्खा नारळ आहे तेवढा पूर्ण घालून घेते आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि दुसरी कोथिंबीर त्याच्यामध्ये वरून, अर्धी कोथिंबीर वरून घालून घेते. अशा प्रकारे ही पूर्ण फोडणी बनवून घ्यायची आणि त्यामध्ये मिक्स करायची. बघा आता ही आपली ताई फोडणी रेडी झाली आहे. आता ही आपण त्या भाजीवर घालून घेऊया. या सगळ्या भाज्या मिक्स केल्या आहेत त्याच्यावर घालून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि खूप छान लागेल. बघा हे फोडणी केलं मी सगळं ह्यामध्ये असं घालून घेते. अशा प्रकारे पूर्ण घालून घ्यायचं आणि हे गरम असल्यामुळे थोडंसं चमच्याच्या सहाय्याने असे वर खाली करून घ्यायची आणि थोडंसं थंड झालं का पुन्हा हाताने फिरवायचं आहे. बघा अशा प्रकारे अशा प्रकारे ही भाजी का मिक्स करायची, तर हा प्रत्येक घातलेली भाजी आहे ती सगळी व्यवस्थित मिक्स होते. मग एकच आयटमला ती भाजी म-, मसाला हा मग एरवी काय करतो आपण, जेव्हा थोडं एक वेग एकत्र फोडणीला घातलं भाजी तर ती व्यवस्थित त्याला प्रत्येक भाजीला लागली जात नाही फोडणी, म्हणून ती आता अशी एकत्र करून घालायची, वेगळी फोडणी करून घालायची. आता मी ही सगळी हाताने मिक्स करून घेते अशी अशा प्रकारे व्यवस्थित अशी बघा अशा प्रकारे सगळी मिक्स करून घ्यायची. आणि ही भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही आणि ह्या भाजीबरोबर आम्ही काहीच खात नाही, फक्त ही भाजी खातो आजच्या दिवसाला. तुम्ही वाटले तर चपातीसोबत पण खाऊ शकता, पण ही भाजी नुसतीच खाण्याची मजा आहे ना, ती कशासोबत खाण्यात मजा नाही. बघा अशा प्रकारे मी सगळी मिक्स करून घेते हाताने. बघा ही भाजी आता मी कुकरमध्ये भरून घेते अशा प्रकारे सगळी भरून. आणि मग तीन फक्त शिट्या घ्यायच्या आहेत. सुरुवातीला फुल आचेवर शिजवायची आहे आणि नंतर ती मंद करून, कारण ती खाली लागली पाहिजे नाही म्हणून त्या हिशोबाने आपण ती मंद आचेवरच शिजवायची आहे. बघा तुम्ही ही ना भाजी तुम्ही टोपामध्ये पण शिजवू शकता. आता मी ह्या कढईमध्ये घेतली आहे ना, ह्यालाच मोठी परात ठेवून आणि ह्याच्यावर केळीचं पान पाहिजे, पण केळीचं पान खाली किंवा वर असे दोन्ही ठिकाणी पान घालून आणि मग त्याला आपलं गव्हाच्या पिठाने साईडला सील करून घेऊन मंद आचेवर ह्याच्यावर पण शिजवू शकता. पण झटपट होण्यासाठी कुकर बेस्ट आहे. तर कुकरमध्ये पण आपण पाणी तर घालायचं नाही, तर कुकरमध्ये पण ती व्यवस्थित शिजली जाते. तर अशा प्रकारे मी आता ही कुकरमध्ये घालून घेते सगळी. बघा अशा प्रकारे एकदम मस्त अशी, बघा किती सुंदर अशी दिसते ही उकडहंडी भोगीची भाजी. बघा किती छान दिसते. आता मी ही सगळी कुकरमध्ये घालून शिजवून घेते. बघा मी अशा प्रकारे ही कुकरमध्ये घालून घेतली. जर उला-, जास्त भाजी असेल तर तुम्ही दोन कुकरमध्ये सुद्धा घालून डिवाइड करून दोन कुकरमध्ये ठेवू शकता. लहान कुकर असतील तर दोनमध्ये ठेवा, आणि जास्त क्वांटिटी बनवायची असेल तर थोडी बनवली तरी चालते. आणि आता मी झाकून शिटी घेऊन दोन ते तीन शिट्या घेऊन शिजवून घेते. बघा अशा प्रकारे मी आता हे कुकरला ठेवली आहे. आता मी दहा मिनटं तरी फुल आचेवर ठेवेल आणि नंतर एक दोन थोड्या वेळाने दहा मिनिटानंतर पूर्ण म-, मीडियम आचेवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तीन शिट्या घ्यायच्या आहेत. तीन शिट्याने ही भाजी व्यवस्थित बघा तर मंडळी ही बघा झाली व्यवस्थित उकडहंडी आपली. आता मी पातेल्यामध्ये काढून बघा अशा प्रकारे मी सगळी कढईमध्ये ह्या पातेल्यामध्ये काढून घेतली. बघा ही व्यवस्थित शिजली आहे.
हे बघा, अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये सांगा.